सुप्रभात मंडळी, मी आदित्य तुमच्या सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. मी आज आलो आहे मावशीच्या गावी. त्या गावाचं नाव मी नंतर सांगतो. हे बघा, मागच्या मागे तुम्ही बघू शकता, इथे घर आहे काकांचा, मावशीचं. ते आज तुम्हाला दाखवतो मी. त्या आजूबाजूला बघू शकता तुम्ही. हे बघा, हे माड आहेत. आणि घरासमोरचं अंगण, तिथे बसलेत पप्पा आणि इथे बसलाय आणि इथे समोर बसलाय ते चार्ले, तुम्ही बघू शकता. आणि हे घर, ते आहे देवाची रूम, मेन हॉल, ते आहे किचन, ही आजी. आणि आता आपण चाललो मागे. तर बनवते चुलीवरती स्पेशल भाकरी, तांदळाची भाकरी. आता आपण खाऊ, फ्रेश झालेलो आहे, तर नाश्ता करणार आपण गरम गरम. हे बसले आमची काकी.
कोणाक दाखवतो बाबा?
एक तुम्ही बघू शकता मांजराची पिल्ल आहेत.
सोन्या धर.
हा, आजीने आम्हाला चहा आणले.
काय ते चायचा आणि नको टाकाय.
हे बघा चाय
तुझ्या आजीचं माझ्या बाबूकडे अजून फोटो आहे बाबा.
आणि भाकरी. होय.
तुझ्या आजीचं
हम्म हम्म. आता चाय आणि भाकरी खातो आपण, तर थोडा वेळानंतर भेटू आपण.
येत नाही हो.
तर माझा चहा आणि भाकरी खाऊन झालेला आहे. तर आता आम्ही चाललो आहे माळावरती. तर माझ्यासोबत आहे, बघू शकता, हे बघा, हे बाय चालले आहे पुढे. आणि ते नदी आहे आणि पूर्ण हिरवा हिरवागार झालेला निसर्ग. ब्रिजवरती आलो आपण. बाय. हाय का? नदीला कमी आहे ना पाणी. आणि इकडे बघू शकता, हे बघा शेती आहे लोकांची.
मस्तपैकी हिरवं हिरवं गार झालंय सर्व. आणि तिकडे वरती बघू शकता तुम्ही सर्व डोंगरामध्ये धुकं आलंय. बा आपला वाडा कुठे आहे? वरती आहे अजून. मग तो तो त्याच्या पुढे दिसत नाही आता, पण दाखवतो मी तुम्हाला. तिथे वाडा आहे. म्हशी म्हशीच आहेत ना? किती म्हशी आहेत? चार म्हशी आहेत. त्या बघूया आपण आहेत का आता तिथे, की त्यांना चरायला नेलंय. बाय बोलली जशी की आता म्हशी वाड्यात नाही आहेत, त्या माळ्यावरती गेले चरायला, तिचे पप्पा घेऊन गेले. तर आपण मग तिकडेच जाऊ. आणि इथे माझ्या मागे बघू शकता तुम्ही शेती केलेली आहे आणि म्हशी एकदम मस्त वाटतंय. गाव गाव चल काय ना जाऊ. म्हशी बघतायत आपल्याकडे. हे गाव कोणाचं आहे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मी तर सांगेनच गाव कोणतं गावाचं नाव एंडिंगला. ते तुम्ही बघू शकता मध्येच पाऊस पडायला चालू झालाय आणि आम्ही चालतोय वरती. इथे थोडं पुढे चालून आपल्याला इथे दोन रस्ते दिसायला लागलेत. तो वरती जातोय तो रस्ता जातोय तो देऊळवाडीला, आणि खाली जो रस्ता गेलाय तो गेलाय आगरवाडीला. बरोबर बाय? बरोबर ना? आता आपण चाललोय वरती ना? आपण चाललोय आता वरती. हे बघा थोडं आम्ही वरती चालून चालून आलोय लिंगेश्वर मंदिर. नाव तुम्हाला गावाचं दिसतंय का माहिती नाही, पण मी नंतर सांगेन, तुम्ही कमेंटमध्ये कळवा. पूर्ण पाऊस भरलाय. त्या देवळात आलोय तर पाया पडून जाऊया.
मस्त सर्वीकडे हिरवगार झालेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही तुळस आणि इकडे आहे दीपस्तंभ. इथे ठेवलं पाण्याची टाकी आणि मंदिर श्री लिंगेश्वर प्रसन्न. कॅमेरे कॅमेरे बिमेरे लावलेत मंदिरात. आणि इथूनच काय बोलले बाबा. तर आमचं आता देऊळ बघून झालंय. मी आता चाललो वाड्याकडे. बघा बाय चालतंय पुढे, त्याच्या मागे मागे आपण. बघा पूर्ण पाणी आहे आणि तुम्ही समोर तिथे बघू शकता तो आहे वाडा. ठीक, मच्छी आहेत का? ते काका ते शेण भरतायत. पूर्ण गुळगुळीत झालं बाय. आणि पूर्ण आपण शेतातून आपण चाललोय माळात आहे ना.
एवढा म्हशी नेतात थैसूनच ना.
आणि इकडे विहीर बघू शकता, इथे पाणी भरलंय आणि तिकडे छोटासा मासा आहे.
बाईने त्याच्या पप्पांना फोन केलाय, तर बोलवत आहेत आपल्याला ते, आणि आपण वरती जाऊ तिथे माळावरती. माळावर जायला आपल्याला आता मध्ये नदी भेटणार आहे, ती नदी क्रॉस करून जाणार आपण वरती. आणि बारीक बारीक पाऊस पण चालू झाला. ही तीच नदी आहे ना आता आपल्याला भेटलेली, आपण पुलावरती होतो ती. हा, हे का वाळ आहे, एकदम थंड थंड पाणी आहे, एकदम गारगार. आणि क्रॉस करू आता व्हाळ क्रॉस करून झालेला आहे. आता आम्ही चालतोय पुढे. अजून किती चालायचं आहे? अजून बाय बोलले पंधरा मिनिटं लागतील आपल्याला वरती जायला. तुम्ही पूर्ण जंगलात नाही गेलाय रस्ता. एकदाच पोहोचलो आपण माळावरती. ते बघू शकता तुम्ही, सर्व काही हिरवंगार झालेलं आहे. मस्त वाटतं पावसात गावी यायला. तिथे वरती बघू शकता तुम्ही, तिथे धबधबा दिसेल का नाही माहिती नाही. गोबाईला ना काय आता चल काय तर
भाजी
इथे तुम्ही समोर बघू शकता तिचे पप्पा, आम्ही त्यांना बाळा काका बोलतो. हे बघा, हे म्हशी घेऊन आले. आम्ही उठलो तर सकाळीच. कुठे ठेवलेत म्हशी, कुठे नेले? तिकडे. कसली भाजी आहे?
टाकीसाठी.
कसली?
बारंगीची.
याला बोलतात भारंगीची भाजी. ती बघू शकता तुम्ही, हे काकांनी जमा केली. चला तुम्हाला म्हशी दाखवतो. पूर्ण काटे आहेत या रस्त्यात.
मग
आणि ते आहेत काका वाट बनवताना काटे कापते. काका बरी आहेस ना?
हो.
वाट बेंदलाच नाही, वाट बेंदलेली नाही, मध्येच काटे
हो, तुमचा मध्ये या, तुमचा आम्ही नाही होते.
मारता काय त्या?
येवा आधी. नको, ही कोणाची तुमचीच ना? नको, मी माका माका आधी भीती वाटते.
दे ना काटे.
चायला.
आणि तुमची काय आहे?
या पोपटा.
हा, ही समोर उभी आहे ती पोपटा, हिचं नाव पोपटा.
हा,
आणि
त्याच्या तिकडचं सोडून घ्या.
काय सोमग्या,
तिकडचं पिंक घ्या.
पाठी बाया
ती सोमग्या ती आली ना.
नाही बाय.
आणि नंतर पिंक्या, आणि ती
ती माहित नाही.
आणि ती तिकडची. मग आपल्या किती तीन,
काटे कशाला आणलं बाबू? खंय गेलं काटे?
होय ना, आता येतो नसतं ते बायक्या एकदम तकडे तडे तडे एकदम हा बायग्या
ती एकदम तिकडे चढते ती तिकडे. नाव काय तिचं? बायगे. हे कुठच्या आहेत काका? नुरा, नुरा, नुरा म्हशी का?
ही मुरा ती मुरा.
हे किती देतात लिटर दूध? किती किती दूध देतात?
किती बा?
दोन तीन असतात.
माहिती नसतं. म्हशी बघून झालेले आहेत, बायने नावं पण सांगितले त्यांची. आता आपण चाललो कुठे? माचला. पूर्ण काटेत नाही रस्ता, सावकाश पण हे पडलो बाहेर.
पुढे काय
आता चला माचावर माचली. हे काय इकडे तुम्ही आराम करता का?
हा कसं बाबू हे?
थंडी लागली तर
हो का? या यांच्या आराम करण्याची जागा. इथे आग पेटवली जाते जे थंडी वाजत असेल तर, बरोबर ना बाबा? काका गेलेत भाजी काढायला आणि इथे आम्ही करतोय थोडासा आराम. ते बघू शकता तुम्ही, झोपडी टाईप मध्ये बांधलाय, एकदम मस्त वाटतंय. ह्याला बोलतात भांग्याची भाजी. हे बघा काका काढतात इकडे, हे रानभाजी बोलतात ना.
हम्म.
काकांनी पिशवी जमा केली आहे. अजून कुठे मिळते का बघतो आम्ही. हे पेंढरीचं रोप, ह्याची पण भाजी बनवतात. हे बघा, हे फळ येणार मोठं झालं की लिंबासारखं फळ असतं, असे काका बोलले आपल्याला. पेंढरी ना? काका आहेत वाट बेनताना, पूर्ण जंगल. आणि आम्ही आता कुठेतरी चाललो, तुम्हाला दाखवतोच.
धबधबा आहे.
धबधब्यावरती चाललोय आता. जायचा रस्ता बघा तुम्ही, एकदम पूर्ण जंगलातून.
आपल्या बेसू काय असता हा वाकून यावं डायरेक्ट टाका मारायचा.
हा, इकडे तुम्हाला पाण्याचा आवाज येत असेल, ऐका. पूर्ण जंगलातून वाट आहे आणि काका हे आमच्यासाठी रस्ता बनवताना रस्त्यातले एक झाडं साईडला करतात आणि काकांना
काय तू आहे उद्या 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 कोण आला ना मला तर काय करा माहिती आहे, पैसे घेऊन जावा गाड्यावर आणि चार कापा पाहू. हा
काय म्हणतात?
हम्म गाडो आणि गाडी गाडी
बाय हळू ये.
भीती वाटतं बाबा.
हम्म.
काय काय सावकाश पाय सावकाश लाव.
होय. एक बूट
हे ठेवूया छत्री घेऊ. काय बोलते?
छत्र.
पाऊस येईल तर मग.
भिजाक पण नाही.
इकडे आम्ही आता पाण्याचा आवाज येतोय का तुम्हाला सांग. हे पूर्ण काटे काटे झाले तिथे. ते काका साईडला करतायत, बाजूला करतायत. हे काकांनी काढलाय कोंब, काय बोलतात कोंब, दाखव बाय.
ते पण जाऊ का?
आता आम्ही पोचलोय व्हाळात. आता व्हाळ ओलांडायचं आहे, ओलांडायचं आहे.
मी फर्स्ट टाइम बघतोय.
तू पहिल्यांदा दिला नाही येतो बरोबर.
ते पण जाणार वरती पण जाणार
हम्म? चला चला. हा आहे आमचा धबधबा. काकांनी कणगेची कॉम आणली आहेत, कॉम बोलतात त्याला, जिची भाजी बनवतात, भाजी बनवली जाते.
आधी
हे बघा
लागते. वर गेले
एकदम ताजे आहेत ना.
म्हणून चालत नाही. घेतली घेतली वरती.
गावचा आमचा छोटासा वॉटरफॉल एक्सप्लोअर करून झालेला आहे. तर आम्ही आता चाललोय घरी. बाय, मजा येईल ना?
होय.
काकांनी आणलं नाही म्हणून आमका बघूक मिळाला. बघा वाट पूर्ण जंगलातून. काकांनी पकडलेत, घेतलेत कोंब. हा हम्म, पाऊस भरलाय. बाय हळू ये. कशाला पाऊस आला वाटतं. आणि आम्ही आता आलोय बाहेर आणि पावसाने पडायला सुरुवात केली, तर मी आता फोन ठेवतोय. आणि आम्ही इथे आलो आहे माचीवरती आणि इथे काकांनी पत्त्यांचा डाव चालू आहे काकांचा. हा बघा बाई दमला. आणि या पिशवीत आहे भारंग्याची भाजी. आणि काका चाललेत ते मशीन बघायला. आणि इथे पाऊस पूर्ण भरला, पाऊस पडतोय. तर आता आम्ही भाजी घेऊन घरी चाललोय. काकांनी तिकडेच थांबले म्हशीकडे, ते येणार दुपारी. तर आम्ही आता मेन रोडला आलो आहे, ते बघू शकता तुम्ही मागे रस्ता, घरी चाललोय. तर या गावाचं नाव आहे भरणे गावठणवाडी. इथेच मी हा ब्लॉग संपवतो. बाय, टाटा करते. चला, तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा आणि पुढच्या ब्लॉगमध्ये भेटा.